संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, खुशखबर, आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी ताजी गुड न्यूज काय आलेली आहे ती बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ती बातमी बघण्या अगोदर राज्यातील वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपल्या हाती आलेले आहे. ते बाजारभाव एकदा पटापट बघूया, नंतर ती बातमी बघू. व्हिडिओ पूर्ण बघा. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला जास्तीत जास्त 7,835 रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट 1400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,890 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर 500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7,400 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती 65 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 8,000 रुपयापर्यंतचा भाव कापसाला चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार बीड धारूर या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7,700 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, सेलू परभणी या ठिकाणी कापसाला खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7,750चा दर चालू आहे. वळूया ताज्या आनंदाच्या बातमीकडे. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी शासन निर्णय आला. होय शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी शासन निर्णय आला. राज्यात नुकत्याच अवेळी पावसामुळे, अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पीक हानी संदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होऊन राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या निर्देशाप्रमाणे निविष्ट अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याचा शासनादेश निर्गमित करण्यात आला आहे. प्रस्तुत विषय खरीप 2025 पासून विहित नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीकरता द्यावयाच्या निविष्ट अनुदान व तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीबाबत आपत्ग्रस्तांना द्यावयाच्या मदतीबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर विविध केले आहेत. प्रस्तुत निकष व दरानुसार निविष्ट अनुदान देण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती मित्रांनो वेगवेगळे जे काही मदत आहे तर ती मदत देण्यासाठी शासनाचा निर्देश आलेला आहे. तर नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम 48(2) अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. मित्रांनो, शेती पीक हानी संदर्भात शासनाने घेतलेला निर्णय पुढीलप्रमाणे आहे. अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेले शेती पीक नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावे. खरीप 2025 व यापुढील कालावधीकरता केंद्र राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पीक नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ठा अनुदानाचे दर व निकष शासन निर्णयाप्रमाणे देय राहतील. शासन निर्णय दिनांक 1/1/2024 अन्वये दिलेल्या सूचना अधिक्रमित करण्यात येत आहे. प्रस्तुत आदेशाची तात्काळ प्रभावाने अंमलबजावणी करण्यात यावी. तर अशा पद्धतीने हा शासन निर्णय आलेला आहे. बघूया शेतकऱ्यांना कुठपर्यंत मदत मिळते आणि शेतकऱ्यांसाठी काय पुढे गुड न्यूज येते. चला शेतकरी मित्रांनो, आपले काम आहे शेतकऱ्यांसाठी अपडेट देणे. अशाच नवनवीन माहितीसाठी प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअरसुद्धा करा. धन्यवाद.